RAHATA येथे महंत रामगिरीजी महाराज यांच्या समर्थनार्थ भव्य जन आक्रोश मोर्चा. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी महंत रामगिरीजी महाराज यांच्या विरुद्ध अनेक गुन्हे दाखल झाले. हे गुन्हे मागे घ्यावे तसेच महाराजांना अतिरिक्त सुरक्षा द्यावी या मागणीसाठी आज सकाळी RAHATA शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. तसेच भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. RAHATA शहरात मोर्चा गळवंती मार्गाने छत्रपती शिवाजी महाराज चौकातून वीरभद्र महाराज देवस्थान प्रांगणात येऊन या ठिकाणी नवनाथ म्हस्के महाराज, कुमारी साक्षी बागवान, सागर भैया बेग तसेच दिल्ली येथून खास हिंदू धर्मीय तळमळीचे नेतृत्व माननीय सुरेश चव्हाणके यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. NS news करता अनिल सोमवंशीसह नवनाथ पाटील सदाफळ, RAHATA.
गुरुवर्य रामगिरीजी महाराज, मी रा म गी री एक एक शब्दाचा अर्थ तुम्हाला सांगतो. जे साक्षात राम स्वरूप आहे, ज्यांनी तुमच्या आमच्या मनाचं मंदिर करण्याकरता स्वतःच्या अंगाला राख लावलेली आहे आणि सर्वस्व समाजाकरता झोकून दिलेलं आहे. मग गिरी गोसाव्यांचे जे दशनाम आखाडे त्यांचे ते मुकुटमणी आहेत आणि री म्हणजे रीतीनच परमार्थ शिकवणारे आहेत, असे महंत सद्गुरू रामगिरी महाराज आहेत.
माफ करा, 2024ला जो गंगागिरी महाराजांचा सप्ताह झाला, त्या सप्ताहामध्ये महाराजांनी जे काही भीष्म आणि युधिष्ठिर संवादामध्ये केलेलं वक्तव्य होतं की अन्यायाच्या विरुद्ध आपल्यावर जर कोणी अन्याय करत असेल.
पहिली मागणी, या ठिकाणी राहता परिसरातील सगळे नागरिक मिळून आपण जे एकत्र आलेले आहोत, आपण भारत सरकारला अशी मागणी करतो की बांगलादेशमधील हिंदूंवर झालेल्या अत्याचाराला ताबडतोब थांबवण्यासाठी कारवाई करा. समर्थनाला हात वर करायचा. 10 मागण्या आहे, प्रत्येक एक मागणी मागितली का हात वर करायचा, खाली करा. ज्यांनी अत्याचार केले, किती अत्याचार केले हो बांगलादेशींवर? कारण महाराजांशी बोलणं झालं, आम्ही ठरवलं का आज बांगलादेशी हिंदूंचा विषय झाला पाहिजे. महाराजांचा विषय बोलायचा नाही, करायचा आहे. पण बांगलादेशी हिंदूंवर अत्याचार झाले. इथे अनेक माया बहिणी बसलेल्या आहे, कसं बोलावं, पण तुम्हाला ते दुःख माहीत झालं पाहिजे मित्रांनो. एक एक हिंदू मुलीवर 15-15 बलात्कारांनी एकत्र बलात्कार केले, एक एक मुली. का ही कशाची किंमत चुकवीत होती ती? ही फक्त ती हिंदू असल्याची किंमत चुकवीत होती. एकीने एकीचा पाय धरायचा, दुसऱ्यानी दुसऱ्याचा धरायचा, 15-15 सैतानांनी एक एक आणि व्हिडिओ बनवले. त्याच्यानंतर त्यांना मारून टाकलं. एकाच घरातले 6 सदस्यांना एकाच साडीने गळफास देऊन त्यांच्याच घराला अटकवलं आणि त्याचा व्हिडिओ बनवून इतर ठिकाणी पाठवला. आणि तिथला मस्जिदीचा कठमुल्ला म्हणतो का इस्लाम स्वीकार करा नाही तर बांगलादेश सोडा. हे का? कारण हिंदू आहेत. किती होते बांगलादेशमध्ये हिंदू? 27% होते, आज फक्त 8% राहिलेले आहे. पाकिस्तान आणि भारताचं विभाजन झालं त्यावेळी त्या ठिकाणी 27%चा हिंदू 8%ला आला. मला सांगा, भारतातल्या मुसलमानाचं काय झालं? घटला का वाढला? या ठिकाणी 10 पट वाढला. पाकिस्तान मधला हिंदू घटला, बांगलादेश मधला हिंदू घटला, बांगलादेश मधला आणि पाकिस्तान मधला मुसलमान फक्त 4 पट वाढला. किती पट? आणि भारतातला मुसलमान 10 पट वाढला. आकडे घेऊन उभा आहे. कोणाला चर्चा करायची असेल तुम्ही तयार आहे. कसं वाढला? तुमच्या आमच्यामुळे वाढला, कारण आपण त्याला सुरक्षित वातावरण दिलं आणि त्याचा परिणाम असा झाला का त्यांनी अत्याचार त्या ठिकाणी चालू ठेवले. तिसरी मागणी, भारतात येऊ इच्छिणाऱ्या हिंदूंसाठी, नीट पुन्हा लक्षात घ्या, भारतात येऊ इच्छिणाऱ्या हिंदूंसाठी भारतीय सीमा खुली करून द्या, त्यांना इथं येऊ द्या.
आता अनेक जण मला म्हणले, सुरेशजी अरे तुम्ही तर संपादक आहात, एक चॅनल चालवतात, भारतामध्ये लोकांना असंच बिगर कागदाचं कसं घुसू द्यायचं, कागद चेक केला पाहिजे. मी म्हटलं काही नाही, फक्त चड्डी चेक करा आणि येऊ द्या. देशातला एवढाच आदेश द्या, फक्त चड्डी चेक करा आणि येऊ द्या.